सरकारांचं असं म्हणणं आहे की आम्ही फक्त इलेक्शन आल्यानंतर स्कॉलरशिप देतो आणि आता त्यांचं म्हणजे ऐपत नाहीये, बजेट नाहीये.
राज्यकर्त्यांना वाटतंय का की आम्ही चोऱ्या माऱ्या करावात, आम्ही शिक्षण घेऊ नये, अशी मानसिकता आहे का राज्य ह्या राज्यकर्त्याची? ही खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
आम्ही परभणी, राहुरी, अकोला, दापोली असे चारही कृषी विद्यापीठातले इथे विद्यार्थी आलेलो आहे.
आम्ही शेतकऱ्याचेच लेकरं आहोत सर, पण मग काय आमचा हा गुन्हा आहे का जी आम्ही की शेतकऱ्याच्या जन्म शेतकऱ्याच्या पोटी आम्ही जन्माला आलो, शेतकरी अं, सरकार आमची दखल का घेत नाही आहे?
पीएचडी सारखं उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना जर रस्त्यावर झोपण्याची वेळ येते तर दुर्दैव आहे. म्हणजे आता जर संशोधन करायचंच असेल तर फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र हा आहे का, एकेकाळी शिक्षणाला चालना देणारा हा महाराष्ट्र आहे का, याच्यावर संशोधन करण्याची वेळ आलेली आहे.
आज सहावा दिवस आहे उपोषणाचा. आमच्या माझ्या सगळ्या मैत्रिणी आजारी पडलेल्या आहेत अक्षरशः. आम्ही रात्री पावसामध्ये पण इथेच आहेत. अजून शासनाने कुठलीही दखल घेतलेली नाही. घरून फोन येतात ते आम्हाला की तुम्ही कुठे आहात आणि अजून कुणी आलंय का नाही.
नमस्कार, मी राहुल शिंदे आणि आपण पाहत आहात EduVarta. संशोधन हा देशाच्या विकासाचा पाया आहे असं म्हटलं जातं, परंतु संशोधनामध्ये गेल्या काही वर्षांपासनं देशाची पिछेहाट होत चाललेली आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये संशोधनाला प्राधान्य दिलेलं आहे. रिसर्च फाउंडेशन ही एक नवीन संकल्पना त्याच्या माध्यमातून उदयास आली आणि संशोधन व्हावं असं आपल्या नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाने ठरवलं. परंतु ना महाविद्यालयामध्ये प्राध्यापक संशोधनासाठी आहेत, ना विद्यार्थ्यांना संशोधनासाठी निधी मिळत आहे. बार्टी, सारथी, महाज्योती अशा वेगवेगळ्या संस्थांकडनं विद्यार्थ्यांना संशोधनासाठी पूर्वी जो निधी मिळत होता तो निधी आता जवळजवळ बंद झालेला आहे. अनेक विद्यार्थ्यांना निधी अभावी आपलं संशोधन थांबवण्याची वेळ आलेली आहे. त्याचमुळे विद्यार्थी आता रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहेत. पंधरा सप्टेंबरपासून विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केलं आणि आज आपण त्या आंदोलनस्थळी आहोत. आपण पाहू, जाणून घेऊयात की विद्यार्थ्यांची नेमकी मागणी काय आहे, शासनाकडनं संशोधनासाठी काय पद्धतीने पाहिलं जातंय आणि काय प्रकारची वागणूक विद्यार्थ्यांना मिळते आहे. ताई नमस्कार, काय सांगाल संशोधनासाठी काय निधी मिळतो आहे? कारण कृषी विद्यापीठात पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाची एक बातमी आत्ताच नुकती समोर आली होती की त्यांच्याकडे पैसे नाही म्हणून त्यांना जागा भाड्याने द्यावी लागते आहे. अशी कृषी विद्यापीठांची परिस्थिती आहे. तर संशोधनासाठी निधी मिळत नाही, ही एक दुसरी बाजू आहे. काय सांगाल?
सरकारांचं असं म्हणणं आहे की आम्ही फक्त इलेक्शन आल्यानंतर स्कॉलरशिप देतो आणि आता त्यांचं म्हणजे ऐपत नाही आहे, बजेट नाही आहे. पण संशोधना संशोधनाला जर तुम्ही चालना दिली तर देशाचा विकास होणार. फेलोशिप आम्हाला दोन वर्षापासून बंद केलेली आहे आणि आमचं संशोधन आता पदर पैशातनं चालू आहे आणि संशोधनासाठी खूप काही खर्च लागतो पी एच डीचा. त्याच्यामध्ये आमचं वेगवेगळे सर्वे असतो, लॅब वर्क असतं आणि फील्ड ट्रायल असतात. आता पावसाच्या कंडिशनमुळे शेतकऱ्याचे काय हाल आहे ते आपण बघतोच आहे. आणि शेतकऱ्यांची मुलं पण इथले जवळजवळ सगळे नव्वद टक्के हे शेतकऱ्यांची मुलं आहेत जे एंट्रन्स देऊन पी एच डीला म्हणजे महाराष्ट्रातलं एक नंबर दोन नंबर असे रँक घेऊन हे मुलं इथं ॲडमिशन घेतलेत आणि संशोधनासाठी ते प्रयत्न करते, पण निधी अभावी आमचं संशोधन कुठेतरी ठप्प आहे. आज आमच्या पावसामध्ये ट्रायल फेल झाले आहेत. आमचं हार्वेस्टिंग बंद म्हणजे होऊ शकलं नाही आहे पावसामुळे. त्या ट्रायल आम्हाला परत डबल घ्यावे लागतील, परत पी एच डीचं ड्युरेशन एक्सटेंड होईल आणि आम्हाला परत तो डबल डबल खर्च हे काही परवडणारं नाही आहे. तर फेलोशिप ही गरजेची आहे. आज सहावा दिवस आहे उपोषणाचा. आमच्या माझ्या सगळ्या मैत्रिणी आजारी पडलेल्या आहेत अक्षरशः. आम्ही रात्री पावसामध्ये पण इथेच आहेत. अजून शासनाने कुठलीही दखल घेतलेली नाही. घरून फोन येतात ते आम्हाला की तुम्ही कुठे आहात आणि अजून कुणी आलंय का नाही. आमच्या घरचे आमचे पालक लोक सुद्धा विचार करतील की ज्या लोकांना आपण निवडून दिले त्यांना खरंच त्यांच्या लेकरांची, ह्या विद्यार्थ्यांची काळजी आहे का?
ताई, काय सांगाल, काय तुमची मागणी आहे?
नमस्कार सर, आम्ही परभणी, राहुरी, अकोला, दापोली असे चारही कृषी विद्यापीठातले इथे विद्यार्थी आलेलो आहेत. सर, आजचा आमचा सहावा दिवस आहे. इथं आम्ही बसून आहोत. आम्ही दिवस रात्र इथं बसून आहे. ऊन असो, पाऊस असो, वारा असो, काही जरी असो. हे आमच्या मुली काल दोन मुली ससूनला घेऊन गेलो तर इतक्या आजारी परिस्थिती सुद्धा इथं त्या बसतात आणि त्यांची अशी अपेक्षा आहे, म्हणजे आम्ही आजारी जरी असलो, आम्ही शरीराने जरी हरलो तरी अजून आम्ही मनाने नाही हरलो. तर आमच्या ज्या काही मागण्या आहेत का त्या लवकरात लवकर सरकार पर- सरकारने मान्य कराव्या. जी काही जी फेलोशिप आहे आमची ती लवकरात लवकर प- देऊ द्यावी.
काय सांगाल, काय तुमची मागणी आहे?
सर, आमची अशी मागणी आहे की नोंदणी दिनांकापासून दोन्ही बॅचच्या अजून जाहिराती आलेल्या नाही, त्या सरसकट सरकारने द्याव्या आणि लवकर लवकर ती जाहिरात काढावी. कारण आम्ही ठरवलंय की तोपर्यंत जोपर्यंत जाहिरात येणार नाही तोपर्यंत आम्ही इथून कोणीही हलणार नाही, किती पाऊस आला, वार आला तरी. कारण की आमचा आज सहावा दिवस आहे उपोषण. सगळ्या मुली आम्ही रात्रंदिवस इथेच आहोत आणि आम्ही इथून जाणार पण नाही जोपर्यंत ॲड आमच्या पोर्टलवर येणार नाही तोपर्यंत.
तुम्ही काय सांगाल, काय मागणी आहे?
सर, आता तुम्हाला माहीतच आहे की गेल्या सहा दिवसापासून आम्ही दिवस ट्वेंटी फोर बाय सेवन इथं सगळेजण आम्ही अं, बसलेलो आहोत. वरून पाऊस वगैरे ह्या सगळ्या गोष्टी चालू आहे, पण आम्ही इथून बिलकुल माघार घेतली नाही. इथं जेवढ्या सगळ्या पोरी बसून आहेत तेवढे हे जे चार कृषी विद्यापीठ जे आहेत ना, त्या तिथल्या एकूण पूर्ण एकूण एक मुलगी सर, आणि यांच्या तब्येती खालावत आहे, पण सरकार काही आमची दखल घेत नाही आहे. आणि आम्ही आमचे संशोधन जे आहे ते शेतकऱ्यापर्यंत पोच पोच पोचतात. शेतकऱ्यांसाठी जे संशोधन आहे आणि आम्ही शेतकऱ्याचेच लेकरं आहोत सर. पण मग काय आमचा हा गुन्हा आहे का जी आम्ही की शेतकऱ्याच्या जन्म शेतकऱ्याच्या पोटी आम्ही जन्माला आलो? शेतकरी अं, सरकार आमची दखल का घेत नाही आहे?
अ, कृषी विद्यापीठातल्या विद्यार्थ्यांबरोबरच अकृषी विद्यापीठातील विद्यार्थी सुद्धा आंदोलनात सहभागी आहेत. काय तुम्हाला काय वाटतं, शासनाकडे संशोधनासाठी निधी नाही म्हणून तो दिला जात नाही? अनेक सहावा दिवस आहे, अजूनही इथे कोणी सरकारचा प्रतिनिधी आला नाही. काय तुम्हाला वाटतंय?
मी पहिल्यांदा विचारलं कृषी आणि अकृषी. कृषीचे सर्व मेजॉरिटी करून कृषीची मुलं येत आहेत. आणि राहिला विषय सरकारच्या पैशाचा, सरकारकडे भरपूर पैसा आहे, पण त्यांना पीएच डी मधला माणूसच घडवायचा नाही समोर, कारण की त्यांना फक्त आणि फक्त हे पीएच डी वाले नकोच आहेत त्यांना. डायरेक्ट आज म्हणजे आम्ही आजीदांना भेटलो तर आजीदांचं बरोबर सेंटर म्हणजे डायरेक्ट सेंटर असं होतं की भरपूर आता पीएच डीचे विद्यार्थी झाले, आता पीएच डी वाल्यांची आम्हाला गरज नाही.
काय तुमची मागणी आहे?
तर आमच्या अशा मागण्या आहेत की सर्व विद्यार्थ्यांना सरसकट फेलोशिप मिळावी. दोन हजार तेवीस चोवीस चोवीस पंचवीसची जी ॲड निघाली नाही ती सर्व संस्थांनी, Sarthi, Barti असेल, महाज्योती असेल आणि नवीन संस्था ज्या आहेत आर टी आणि आपली अमृत, त्यांच्या स सर्व ज्या हे आहेत ॲडव्हर्टाईज आहेत त्या एका वेळी निघाव्यात आणि दोन्ही बॅचला दोन हजार तेवीस चोवीस चोवीस पंचवीस ह्या ह्याच्या विद्यार्थ्यांमधल्या सर्व विद्यार्थ्यांना सर्व सरसकट ही फेलोशिप मिळावी अशी आमच्या मागण्या आहेत.
अ, यापूर्वी सुद्धा पीएच डी संशोधकांना निधी मिळावा यासाठी आंदोलनं झाली होती. आता आणखी एक आंदोलन होत आहे. काय एकूण मागणी आहे आणि तुमची काय भूमिका आहे?
हा महाराष्ट्र आता खरंच पुरोगामी राहिलाय का, ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. पीएचडी सारखं उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना जर रस्त्यावर झोपण्याची वेळ येते तर दुर्दैव आहे. म्हणजे आता जर संशोधन करायचंच असेल तर फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र हा आहे का? एकेकाळी शिक्षणाला चालना देणारा हा महाराष्ट्र आहे का? याच्यावर संशोधन करण्याची वेळ आलेली आहे. गेली आज पाच सहा दिवस झालं ही मुलं रस्त्यावर झोपून आहेत आणि काय मागतायत? त्यांना शिक्षण घ्यायचंय, उच्च शिक्षण घ्यायचंय, स्वतःचं देशाचं भविष्य सुधारायचंय आणि तुम्ही त्यांना स्कॉलरशिप देत नाही. म्हणजे ज्या योजना सुरू आहेत त्या बंद करताय. बरं, Sarthi, Barti, Mahajyoti, Tarti, Amrut ह्या महापुरुषांच्या नावानं झालेल्या स्थापन झालेल्या संस्था आहेत ज्या त्या समाज घटकातील विद्यार्थ्यांना न्याय द्यायचं काम करतात. पण गेली दोन वर्ष झालं जाहिरात नाहीये. अनेक विद्यार्थ्यांना त्यांचं पीएच डीचं संशोधन थांबून, शिक्षण थांबून घरी जायची वेळ आली आहे. कोण जिम्मेदार आहे याच्यासाठी? कोण जिम्मेदारी घेणार? म्हणजे तुम्ही तुम्हाला काय वाटतंय, राज्यकर्त्यांना वाटतंय का की आम्ही चोऱ्या माऱ्या करावात, आम्ही शिक्षण घेऊ नये, अशी मानसिकता आहे का राज्य ह्या राज्यकर्त्याची? ही खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. त्यामुळे लवकरात लवकर शासनाने ह्या सर्व विद्यार्थ्यांच्या आंदोलनाची दखल घ्यावी व ही पीएचडी फेलोशिपची जाहिरात काढावी अशीच आमची मागणी आहे.
एकूणच आपण पाहिलं की विद्यार्थ्यांच्या भावना या संतप्त आहेत. शासनाने चर्चा करून यातून मार्ग काढावा अशी त्यांची भूमिका आहे. आता शासन याबद्दल काय भूमिका घेणार आणि या आंदोलनाचं पुढे काय होणार, शासनाचे प्रतिनिधी या आंदोलनाला भेट देणार का आणि विद्यार्थ्यांना पीएच डी साठी संशोधनासाठी निधी मिळणार का, हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. धन्यवाद.